अक्षय धनाच्या जीर्ण न होणाऱ्या थैल्या आपणासाठी करून ठेवा, तेथे चोर येत नाही व कसर लागत नाही. पुढचं बस तेवीस. कारण जेथे तुमचे धन आहे तेथे तुमचे मनही लागेल.
वचनासाठी मी प्रार्थना करतो. आणि हा दिवस फार खास आहे. Maharashtra din आहे, kamgar din आहे. आणि मला लहानपणी आठवतं की एक मेला आमच्या शाळेचा रिझल्ट असायचा आणि रिझल्ट असायचा आणि त्यामुळं रात्रभर झोपायचं नाही,
हे परत त्याच्यात.
रात रात्रभर झोपायचं नाही. आणि सकाळी उठल्या उठल्या सगळ्या देवांचे प्रार्थना करायची, बाबा देवा पास होते, पास होते, चांगले मार्क मिळवते. आणि मग जायचं शाळेत रिझल्ट आणायला. आणि मग रिझल्ट येताना रिझल्ट घेतला की मग प्रत्येकाला दाखवत जायचं, तुला एवढे मार्क्स पडले, तुला एवढे मार्क्स पडले, तुला किती पडले. आणि एक मे त्यामुळं खास प्रत्येकाच्या आयुष्यातला संस्मरणीय दिवस आहे. आणि जे काही वचनाची प्रेरणा दिलेली आहे, लूक बारावा अध्याय आणि तेहतीसावं वचन, जे तुमचे आहे ते विकून दानधर्म करा, जीर्ण न होणाऱ्या थैल्या तसेच स्वर्गातील अक्षय धन आपल्यासाठी करून ठेवा, तेथे चोर येत नाही व कसर लागत नाही. आणि हे वचन जेव्हा मला काल पार्किंगबाईंनी फोन केला की उद्या तुम्ही वचनाची सेवा घ्या, मी लगेच प्रार्थनेत बसलो आणि देवाने मला ही वचनाची प्रेरणा दिली. आणि कालच एक मोठा सण झालेला आहे, अक्षय तृतीया. आणि अक्षय धन याविषयी काल मला देवाने प्रेरणा दिली की, पण ते पृथ्वीवरच्या धनाविषयी होते, पण जे हे वचन आहे ते स्वर्गातील अक्षय धनाविषयी बोलत आहे. Hallelujah, Praise God.
Hallelujah. Praise God.
आणि इथं जो मधला भाग आहे, जीर्ण न होणाऱ्या थैल्या तसेच स्वर्गातील अक्षय धन आपणासाठी करून ठेवा. आणि प्रभू श्री ख्रिस्ताने असं नाही सांगितलं की पृथ्वीवर आपणासाठी संपत्ती साठवा, पृथ्वीवर आपणासाठी धन साठवा, असं प्रभू श्री ख्रिस्ताने सांगितलं नाही. तर स्वर्गातील अक्षय धन आपणासाठी करून ठेवा. एक आज्ञा दिलेली आहे, एक सूचना दिलेली आहे आपल्या शिष्यांना की स्वर्गामध्ये जे अक्षय धन आहे, पृथ्वीवरचं धन आहे, ह्याचं ह्याला चोर येऊ शकतो, पृथ्वीवरच्या धनाला चोर येऊन ते चोरी करू शकतो किंवा त्याला कसर लागू शकते, बरोबर.
पण स्वर्गामधील जे धन आहे ना, त्याला ना चोरी येत चोरी करता येत नाही किंवा त्याला कसर लागत नाही, ते जीर्ण होत नाही, ते संपत नाही. तुम्ही पृथ्वीवर कितीही धन संपत्ती कमवा, ते कमीच वाटणार, पण स्वर्गातील अक्षय धन, आणि ह्याविषयी प्रभू येशू ख्रिस्त या वचनामध्ये म्हणत आहे की ते स्वर्गातील अक्षय धन आपणासाठी करून ठेवा. आपणासाठी स्वर्गामध्ये अक्षय धन तयार करून ठेवा. आणि म्हणजे काय करायचं आणि ते कशाला करायचं हे वचनातून आपण पाहूया आता. तर त्यासाठी एक वचन वाचूया. उपदेशक याचं पुस्तक अकरावा अध्याय एक दोन वचन.
आपले अन्न जलाशयावर सोड, ते बहु दिवसांनी तुझ्या हाती येईल. तू सात आठ जणांस वाटा दे, कारण पृथ्वीवर काय अनिष्ट प्रसंग येईल ते तुला ठाऊक नाही.
कारण पृथ्वीवर काय अनिष्ट प्रसंग येईल हे तुम्हाला ठाऊक नाही, बरोबर. आणि गीतरत्न पाचवा अध्याय, सॉरी विलाप गीत पाचवा अध्याय आणि नववं वचन वाचा. आणि पृथ्वीवर काय अनिष्ट प्रसंग येत आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. नुकताच एक दहशतवादी हल्ला झाला आणि आता युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि हे सर्व अनिष्ट प्रसंगाची एक मालिका आहे. एक झाली की एक, बरोबर. विलाप गीत पाचवा ते नववं वचन, विलाप गीत पाचवा ते नववं वचन,
जंगल में की तलवार के कारण हम अपने प्राण जोखिम में डालकर भोजन वस्तु ले आते हैं।
बरोबर. मराठी आहे.
रानात चालू असलेल्या तरवारीमुळे आम्ही आपला जीव मुठीत धरून आपले अन्न मिळवितो.
सर्वजण आपला जीव मुठीत धरून ह्या पृथ्वीवरती जीवन जगत आहेत, प्रवास करत आहेत, कामाला जात आहेत, कामाला येत आहेत. कधी काय अनिष्ट प्रसंग येणार पृथ्वीवर हे सांगता येत नाही असं उपदेशक म्हणतो. तर विलाप गीताचा लेखक देखील म्हणतो की सर्वजण जीव मुठीत धरून चाललेले आहेत आणि त्यामुळं प्रभू येशू ख्रिस्ताने देखील पृथ्वीवरती संपत्ती साठवा असं म्हणलं नाही. Hallelujah, praise God.
Praise Lord.
तर स्वर्गातील जे अक्षय धन आहे ते आपल्यासाठी तयार करून ठेवा असं प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना सांगत आहे. आणि त्यासाठी काय करणं गरजेचं आहे आता ते पाहूया आपण. त्यासाठी एक वचन वाचूया. मत्तय याचं पुस्तक अकरावा अध्याय एकोणीसावं वचन.
एक श्रीमंत मनुष्य होता आणि तो प्रभू येशू ख्रिस्ताकडे, मत्तय एकोणीस एकवीस, आणि एक श्रीमंत मनुष्य होता आणि तो प्रभू येशू ख्रिस्ताकडे आला होता आणि त्यांनी विचारलं की मला स्वर्गात सार्वकालिक जीवन मिळण्यासाठी मी काय करू? मत्तय एकोणीस एकवीस. तर तेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला जे उत्तर दिलेलं आहे, वाचा मत्तय एकोणीस त्याचं एकवीस
येशू त्याला म्हणाला, पूर्ण होऊ पाहतोस तर जा, तुझे असेल नसेल ते विकून दारिद्र्यास दे, म्हणजे तुला स्वर्गात संपत्ती मिळेल, आणि चल माझ्या मागे ये.
Praise Lord. आणि आता या दुसऱ्या भागात ह्या वचनाद्वारे आपण येत आहोत की स्वर्गात कशी संपत्ती साठवायची. हालेलुया.
Hallelujah.
आणि प्रभू येशू ख्रिस्तानी त्या व्यक्तीला, जो व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्ताजवळ आला होता आणि त्यांनी प्रश्न विचारला होता की मला सार्वकालिक जीवन मिळवण्यासाठी मी काय करू, त्या प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला उत्तर दिलं होतं की तुझे जे आहे नाही ते विकून तू दानधर्म कर, म्हणजे तुला स्वर्गात संपत्ती मिळेल. Praise Lord.
Praise the Lord.
आणखी एक वचन वाचूया, मत्तय पंचवीसावा अध्याय चौतीस ते चाळीस वचन. आणि प्रियांनो, आपण ह्या वचनाच्या दुसऱ्या महत्वाच्या भागात आलेलो आहोत की स्वर्गात संपत्ती कशी साठवता येईल.
तेव्हा राजा आपल्या उजवीकडच्यांस म्हणेल, अहो माझ्या पित्याचे आशीर्वादित हो, या, जे राज्य जगाच्या स्थापनेपासून तुम्हाकरिता सिद्ध केले आहे ते वतन घ्या. कारण मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खावयास दिले, तहानेला होतो तेव्हा मला प्यावयास पाणी दिले, परका होतो तेव्हा मला घरात नेले, उघडा होतो तेव्हा मला वस्त्र दिले, आजारी होतो तेव्हा माझ्या भेटीला आला, बंदीशाळेत होतो तेव्हा तुम्ही माझ्याकडे आला. त्यावेळेस नीतिमान त्याला उत्तर देतील की प्रभूजी, आम्ही तुम्हाला केव्हा भुकेले पाहून खावयास दिले, केव्हा तहानेले पाहून प्यावयास दिले, तुम्हाला परके पाहून केव्हा घरात घेतले, उघडे पाहून केव्हा वस्त्र दिले, आणि तुम्हाला आजारी अथवा बंदीशाळेत पाहून केव्हा आम्ही तुमच्याकडे आलो? तेव्हा राजा त्यांस उत्तर देईल, मी तुम्हास खचित सांगतो की ज्या अर्थी तुम्ही ह्या माझ्या कनिष्ठ बंधूंपैकी एकाला केले त्या अर्थी ते मला केले आहे.
Praise Lord.
Praise the Lord.
आणि हे जे वचन वाचले ते एक न्यायाच्या दिवसाविषयीची एक दृष्टांत आहे जो प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना सांगितलेला आहे. आणि न्यायाच्या दिवशी कसं होणार आहे, कसा न्याय होणार आहे त्याविषयीचं त्यांनी उदाहरण दिले आहे. आणि जे लोक ज्यांनी भुकेल्यास अन्न दिलेलं आहे, जे आजारी लोकांची त्यांनी विचारपूस केलेली आहे, जे बंदिवासात आहेत त्यांचा त्यांनी समाचार घेतलेला आहे. तो त्यांना म्हणत आहे, त्यांना उजवीकडच्या तो म्हणत आहे की या आशीर्वादित हो, तुम्ही या आणि तुमच्यासाठी जे वतन आहे ते करून घ्या. काय चौतीसावं वचन काय आहे? पुन्हा एकदा वाचा चौतीसावं.
तेव्हा राजा आपल्या उजवीकडच्यांस म्हणेल, अहो माझ्या पित्याचे आशीर्वादितहो, या, जे राज्य युगाच्या स्थापनेपासून तुम्हाकरिता सिद्ध केले आहे ते वतन घ्या.
ते वतन घ्या. Praise Lord. ते वतन घ्या आणि स्वर्गामध्ये तुमच्यासाठी एक आशीर्वादाची जागा आहे. जेव्हा तुम्ही पृथ्वीवरती जर जर तुम्ही दान धर्म केले, जर धर्मकार्य केले, तर तुमच्यासाठी स्वर्गात एक संपत्ती साठवण्यात येईल, तुमच्यासाठी स्वर्गात एक वतन सिद्ध करून ठेवण्यात येईल. Praise Lord.
Praise the Lord.
आणि ते योग्य समय तुम्हाला ते प्राप्त होईल. Hallelujah.
Hallelujah.
Praise Lord. पृथ्वीवरती तुम्ही किती संपत्ती साठवला ना, इथून आपण काहीच घेऊ शकत नाही, घेऊन जाऊ शकत नाही. बरोबर? आणि योब योबाच्या पहिल्या अध्यायामध्ये आपण ते पाहिलेलं आहे. योब म्हणलेला आहे, मी जसा आलो तसाच मी जाणार आहे, मी काय आणलं नाही, मी काही ने-, नेणार नाही. पण प्रभू श्री ख्रिस्त सांगत आहे की स्वर्गात आपल्यासाठी अक्षयधन जे जीर्ण होत नाही, जिथं चोरी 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 चोर चोरी करू शकत नाही, जिथं कसर लागू शकत नाही, किडे मकोडे ते तुमची संपत्ती लुटू शकत नाही, ते धन जे थैल्या आहेत त्या जीर्ण होऊ शकत नाहीत, असं धन स्वर्गात साठवा. आणि ते जर तुम्ही साठवलं तर ते तुमच्यापासून कोणी काढून घेऊन जात नाही.
Hallelujah.
पृथ्वीवर साठवलं तर कदाचित कुणीतरी शत्रू येईल आणि तो हिरावून नेईल. जसं योबाने योबाच्या तुम्हाला माहीत आहे, यो योब पहिला अध्यायामध्ये तुम्ही पाहता की योबाने भरपूर धन संपत्ती कमवली होती, तो धार्मिक होता आणि परमेश्वराने त्याचं धन वाढवलं होतं, त्याला खूप आशीर्वादित केलं होतं. पण सैतानाने त्याची परीक्षा पाहण्यासाठी पर-, परमेश्वराची परमिशन मागितली आणि परमेश्वराने दिली परमिशन. आणि मग त्याचं सर्व धन एका दिवसात नाहीसं झालं योबाच्या. Praise Lord. पहिल्या अध्यायात त्याचं सर्व वर्णन आहे.
Praise
आणि पृथ्वीवरचं धन हे असं आहे, कितीही मिळालं ना तरी ते कमीच वाटतं, ते टिकाऊ नाही किंवा त्याचा आपल्याला फार उपयोग होईल भविष्यात असंही नाही. किती संपत्ती असू द्या. नुकतंच काही महिन्यांपूर्वी लता मंगेशकर यांचं निधन झालं आणि त्यांनी निधन होताना एक खूप छान लेख लिहिला होता की माझ्याकडे फार पैसा आहे, फार हे आहे ते आहे, पण मी खाऊ शकत नाही. आणि फार चांगल्या चांगल्या साड्या आहेत, पण मी त्या नेसू शकत नाही. आणि फार तरी एक मलते समय एक फार चांगला एक लेख लिहिला होता, तो व्हॉट्सअपवर खूप व्हायरल झाला होता. आणि खरंच किती पृथ्वीवर किती संपत्ती साठवा, काही त्याचा फायदा नाही. Praise Lord.
Praise the Lord.
काल पार्किंगमध्ये खूप मेसेज टाकले की तुम्ही या या, पण खूप कमी लोक आज आलेले आहेत, कारण की सर्वजण ते पृथ्वीवरची संपत्ती साठवण्याच्या मागे लागलेले आहे, पृथ्वीवर धन कमवण्याच्या मागे लागलेले आहे. पण आपण जे आलेलो आहोत ते स्वर्गातील अक्षय धन तयार करून ठेवण्यासाठी इथं आलेलो आहोत.
Amen. Hallelujah.
तुम्ही जे इथं प्रार्थना करायला येता, जे काही तुम्ही दान धर्म करता, जे काही धर्मकार्य करता, त्याद्वारे कदाचित तुम्हाला इथं काही जास्त फायदा होणार नाही, पण स्वर्गात तुमच्यासाठी संपत्ती जमा करण्यात येत आहे. Hallelujah, Praise Lord.
Hallelujah. Praise the Lord.
कर्नलला तुमच्या आमच्यासारखा मनुष्य होता. प्रेषित दहावा अध्याय एक ते चार वचनामध्ये तुम्ही वाचू शकता की नित्य तो प्रार्थना करणारा व दान धर्म करणारा होता, आणि त्याचे जे दान धर्म होतं, प्रार्थना होतं, ते देवासमोर जात होतं. आणि परमेश्वराने देवदूताला पाठवून त्याच्याकडे पाठवलं आणि देवदूताने येऊन त्याला दर्शन देऊन सांगितलं की जा, तू असं असं कर. Praise Lord. तुझी प्रार्थना व तुझे दानधर्म स्वर्गात देवासमोर स्मरणार्थ आलेले आहे. कारण की कर्नल्याने काय केलं होतं, त्यांनी पृथ्वीवर धन साठवलं नव्हतं, तर त्यांनी स्वर्गात धन साठवलं होतं. आणि त्यामुळं परमेश्वराने देवदूत पाठवून त्याला दर्शन दिलं. आणि मला तुम्हाला सांगू द्या, एक शेवटचं क्लोजिंग वचन आपण वाचूया. योहान चौदावा अध्याय एक दोन तीन वचन वाचूया. क्लोजिंग वचन, योहानाचं पुस्तक चौदावा अध्याय एक दोन तीन वचन वाचा.
तुम्हारा मन व्याकुल न हो, परमेश्वर पर विश्वास रखो और मुझ पर भी विश्वास रखो। मेरे पिता के घर में बहुत से रहने के स्थान है, यदि न होते तो मैं तुमसे ये कह देता, क्योंकि मैं तुम्हारे लिए जगह तैयार करने के लिए जाता हूँ। और यदि मैं जाकर तुम्हारे लिए जगह तैयार करूँ तो फिर आकर तुम्हें अपने यहाँ ले जाऊंगा कि जहाँ मैं रहूँ वहाँ तुम भी रहो।
प्रेज लॉर्ड. मराठी आहे.
तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ नये. देवावर विश्वास ठेवा आणि माझ्यावरही विश्वास ठेवा. माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या जागा पुष्कळ आहेत. नसत्या तर मी तुम्हाला तसे सांगितले असते. मी तुम्हासाठी जागा तयार करावयास जातो आणि मी आणि मी जाऊन तुम्हासाठी जागा तयार केली म्हणजे पुन्हा येऊन तुम्हाला आपल्याजवळ घेईन, अशासाठी ह्यासाठी की जेथे मी आहे तेथे तुम्हीही असावे.
Amen.
आणि इब्री तेरा सोळामध्ये लिहिलेलं आहे, परोपकार व दान धर्म करणे विसरू नका, कारण अशा यत्नांनी देव संतुष्ट होतो. आणि योहान चौदा एक ते तीन वचनामध्ये आपण पाहिले की स्वतः प्रभू ख्रिस्त म्हणलेला आहे की मी स्वर्गात आहे आणि मी तुमच्यासाठी जागा तयार करत आहे आणि मी येऊन तुम्हाला तिथं घेऊन जाणार आहे. Praise Lord. जेव्हा प्रभू येशू प्रभू येशू ख्रिस्ताचं स्वर्गारोहण झालं तेव्हा दोन देवदूत तिथं उभे होते आणि ते तिथल्या पाचशे लोकांना जे जमलेले होते त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही आता प्रभू येशू ख्रिस्ताला जसं जाताना पाहत आहात तसंच काही दिवसांनी तो येत तसाच येणार आहे. Hallelujah, praise Lord. आणि तो तिथं आपल्यासाठी जागा तयार करत आहे. पण आपलीही जबाबदारी आहे. Praise Lord. आपलीही जबाबदारी आहे की तिथं आपल्याला धन जमा करायचं आहे, साठवून ठेवायचं आहे की ज्या धनाला कुणीच हात लावू शकणार नाही, कुणीच चोरी करू शकणार नाही, कुणीच त्याला कसर त्याला लागणार नाही, ते कधीच जीर्ण होणार नाही. असं धन आपल्याला साठवण्याची जबाबदारी आपली देखील आहे. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला ह्या महिन्यात आशीर्वादाचं करो आणि हा महिना तुम्हाला आणि सर्व कुटुंबांना आशीर्वाद करो. दोन मिनिट तुमची वेळ पाहायचा.
Praise the Lord. परमेश्वर स्तुती असो. संदेश.